चला, काल तुम्हाला माहित असेल जवळपास प्रत्येक न्यूजपेपरमध्ये आणि टीव्ही डिबेटमध्ये नॅशनलच्या, गावातल्या नाही, ब्रिटनच्या निवडणुकीबद्दल मोठ्या प्रमाणात काय होत आहे चर्चा. आणि ते कुठे होत आहे? इंडियामध्ये. त्यांना अबकी बार किती पार? 400 पार. पण ते कुठे झाले? ब्रिटनमध्ये. 412 जागा कोणाला मिळाल्या? लेबर पार्टीला. चला, कळली इथपर्यंत? तर बेसिकली आपण बघणार आहोत, लक्षात ठेवायचं की नेमकं म्हणजे याला कम्पॅरेटिव्ह स्टडी करू आपण इंडिया आणि कुठल्या दृष्टीनं, ब्रिटनच्या दृष्टीनं. ठीक आहे. आणि पूर्ण लेक्चर बरोबर बघा, बघा म्हणजे तुम्ही बघताच मला माहित आहे, पण त्यातले काही फॅक्ट्स आहे ना ते बरोबर लिहा. कारण एक प्रश्न मला असं वाटते यावर 24च्या प्रीला किंवा मेन्सला किंवा 25च्या प्रीला किंवा मेन्सला 100% तुम्हाला करंट अफेअर यामध्ये बनू शकते. ठीक आहे, किंवा इतिहासामध्ये पण बनू शकते. थोडं व्यवस्थितपणे घेऊ आपण. बघा, निवडणूक ब्रिटनमध्ये परंतु चर्चा भारतामध्ये का झाली? आता बघा न्यूज काय, ऋषी सुनक ओके यांचीच काय झाली रे? ब्रेक्झिट. ब्रेक्झिट समजते तुम्हाला? युरोपियन युनियन मधनं ब्रिटन काय निघणे, बाहेर निघणे, त्याला काय म्हणतात? ब्रेक्झिट. ओके, काय विषय बरोबर बघा. चला आता पहिल्यांदा बघा की नेमका ब्रिटनची पॉलिटिकल सिस्टम कशी आहे. बरोबर, आपण बघा तुमच्या पॉलिटीच्या पुस्तकामध्ये म्हणजे कोळंबे सरांच्या पण आणि लक्ष्मण सरांच्या पुस्तकामध्ये आणि आपल्या पुस्तकामध्ये एक वाक्य लिहून आहे की भारताची संसद ही वेस्ट मिनिस्टर मॉडेलवर आधारित आहे. वेस्ट मिनिस्टर म्हणजे काय, तर तो तिथला परिसर आहे. कुठला? ब्रिटनमधला, की जिथं पार्लमेंट आहे. जसं आपण म्हणतो ना लुटियन झोन, भारताची पार्लमेंट कुठे आहे? लुटियन झोन मध्ये आहे. लुटियन्स हा तिथला आर्किटेक्ट होता की ज्यानं ते पूर्ण वसवलं त्या प्रकारे. आता बघा, सेम टू सेम लक्षात ठेवायचं, ब्रिटनमध्ये पण पार्लमेंटरी सिस्टम आहे, म्हणजे संसदीय शासन पद्धती आहे. विषय कळलं? म्हणजे अध्यक्षीय नाही आहे. मग जर संसदीय शासन पद्धती आहे ब्रिटनमध्ये तर याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ झाला तिथं एक हेड ऑफ the state असेल आणि एक हेड ऑफ the government असेल. बेसिक पॉलिटीमध्ये आपण शिकतो की ज्या देशामध्ये पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट असते, संसदीय शासन पद्धती, तिथं देशाचा प्रमुख हा वेगळा असतो. भारतामध्ये देशाच्या प्रमुखाला काय म्हणतात रे पोरो? राष्ट्रपती. आणि एक गव्हर्नमेंटचा प्रमुख असतो त्याला म्हणतात प्रधानमंत्री. आपण ही पद्धत ब्रिटनकडनं स्वीकारली आहे ना, भारतामध्ये पण सेम हीच पद्धत आहे. फरक काय बघा, भारतामध्ये राष्ट्रपती हा जनतेमार्फत अप्रत्यक्ष निवडून येतो, तर ब्रिटनमध्ये राष्ट्रपती हा वंश परंपरेने येतो. बरोबर? म्हणजे त्याला आपण टेक्निकल भाषेमध्ये किंवा बेसिक लेक्चरमध्ये काय म्हणतो की ब्रिटनमध्ये प्रजासत्ताक दिसत नाही, भारतामध्ये प्रजासत्ताक दिसते. ब्रिटनमध्ये रिपब्लिक दिसत नाही, भारतामध्ये काय दिसते? रिपब्लिक दिसते, असं आपण म्हणतो. तर सेम फॉर्मॅट हा ब्रिटन आणि येथ्यात आहे, फक्त वेगळा कोणता आहे? वेगळा कोणता आहे? कुठला? राष्ट्रपतीची निवड पद्धत. चला कळलं, तिथं वंश परंपरेने आपल्या इथं नाहीये. आता बघा, ज्या देशामध्ये संसदीय शासन पद्धती असते त्या देशामध्ये प्रधानमंत्र्याची निवड कशी होते? तर प्रधानमंत्र्याची निवड होते की त्या देशाच्या कनिष्ठ सभागृहात, कनिष्ठ शब्द वापरणं ऍक्च्युली चुकीचा आहे, शब्द काय वापरला पाहिजे? ज्या सभागृहाचे सदस्य जनतेमार्फत काय निवडून येते थेट, हा शब्द वापरला पाहिजे. त्या सभागृहात ज्या पक्षाला बहुमत असेल चा नेता हा काय बनतो रे? प्रधानमंत्री. प्रधानमंत्र्याची पात्रता ना ब्रिटनच्या संविधानामध्ये, तिथं तर संविधानच नाही आहे, आणि ना भारताच्या संविधानामध्ये स्पष्ट केलेली आहे. मग आता बघा, एक असते कनिष्ठ सभागृह आणि एक असते कोणतं रे? वरिष्ठ सभागृह. भारताच्या वरिष्ठ सभागृहाला काय म्हणतात? राज्यसभा. कनिष्ठला काय म्हणतात? लोकसभा. हा, आता बघा, ब्रिटनमध्ये जे कनिष्ठ सभागृह आहे, सॉरी वरिष्ठ सभागृह आहे, त्याला म्हणतात हाऊस ऑफ लॉर्ड्स, बरोबर. आणि जे कनिष्ठ सभागृह आहे त्याला म्हणतात हाऊस ऑफ कॉमन्स, बरोबर. हे प्रश्न हलक्या परीक्षेमध्ये येतात, म्हणजे जेव्हा ग्रुप सी वगैरे वेगळी व्हायची ना, तेव्हा अशा प्रश्न यायचे की बा ब्रिटनच्या कनिष्ठ सभागृहाला काय म्हणतात, वरिष्ठला काय म्हणतात. त्याला पुन्हा करा, कनिष्ठला काय म्हणतात? House of Commons. कळली इथपर्यंत? कॉमन्स का बरं शब्द वापरला? कारण जनतेमार्फत निवडून येते. आणि हाऊस ऑफ काय? लॉर्ड, म्हणजे काय? तज्ञांचं सभागृह बा. आणि जे याचे सदस्य असतात त्यासमोर लॉर्ड लावतात. लॉर्ड मेघनाथ देसाई माहिती आहे का तुम्हाला? HDI वर लिहून आलं होतं, बरोबर. ते कुठलं? वरिष्ठ आणि हे कनिष्ठ. चला कळलं? आता बघा, आता बेसिकली लक्षात ठेवायचं, कनिष्ठ सभागृहामध्ये ज्याला बहुमत असेल चा नेता हा काय बनतो? प्रधानमंत्री. Is that clear? मग आता मला सांगा, ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या, ऋषी सुनक आर पार पडले आणि त्या जागी लक्षात ठेवायचा केअर स्टार्मर हे काय आले? निवडून आले, बरोबर नाही का? मग आता मला सांगा, ते जर प्रधानमंत्री बनले स्टार्मर, याचा अर्थ कोण्या सभागृहामध्ये बहुमत असेल? वरिष्ठ की कनिष्ठ? कनिष्ठ. म्हणजे कशामध्ये? हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये. आता झालं काय, तिथं निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर ही न्यूज बघा काय म्हणते की केअर स्टॉर्मर हे काय आले, तिथं लेबर पार्टी ही जिंकून आली. पार्टीबद्दल पण बोलतो, हे लक्षात, कीर स्टॉर्मर, स्टॉर्मर हे नाव लक्षात ठेवा, कारण जोपर्यंत तुम्ही पास होत नाही, जर पुढच्या 5 वर्षात जर पास झाले नाही तर हेच नाव लक्षात ठेवावं लागणार आहे तुम्हाला. अरे कळलं का रे बाबा? आतापर्यंत ऋषी सुनक आणि हे कोण? Keir Starmer, KAIR, Keir, care काय जे काय असेल ते स्पेलिंग त्यांचं, केअर स्टॉर्मर हे नवीन प्रधानमंत्री बनले. ठीक आहे, डिटेलमध्ये घेऊ आपण, ऐका. आता विषय काय पहिल्यांदा बघून घ्या. हे तिथलं संख्या बलाबल बघा, बरोबर. एकूण हाऊस ऑफ कॉमन्सच्या किती जागा आहे? 650. आपले इथे किती आहे? 545. 543 साठी काय होते? जागा होते, बरोबर. यापैकी 412 जागा या लेबर पार्टीला आल्या.
बरोबर? आणि 121 जागा या कन्झर्वेटिव्ह पार्टीला आल्या. ब्रिटनमध्ये पण मल्टी पार्टी सिस्टम आहे भारतासारखी, पण मल्टी पार्टी जरी असेल तरी दोन प्रमुख पक्ष असते ना बाबा. जसं भारतामध्ये बीजेपी आणि कोण आहे? काँग्रेस आहे. त्या प्रकारे ते दोन प्रमुख पक्ष, एक म्हणजे कन्झर्वेटिव्ह आणि दुसरं म्हणजे लेबर. विषय कळलं? आणि 14 वर्षानंतर त्याला काय म्हणतात की लेबर पार्टी ही सत्तेवर होती आणि 14 वर्षानंतर प्रचंड बहुमतानं कोण जिंकून आला? लेबर पार्टी हे जिंकून आली. विषय कळली इथपर्यंत? आणि हे लेबर पार्टी जे जिंकून आली त्याचा थोडा मोठा इतिहास आहे. ओके, काय आहे ते आपण समजून घेऊ. चला, कळलं? आता भारतामध्ये चर्चा का बरं आहे लेबर पार्टी जिंकून आल्याची, तर त्याबद्दल संमिश्र प्रतिक्रिया आहे. ठीक आहे, तर तत्पूर्वी 2 मिनिटं पहिल्यांदा बघून घ्या. ऍक्च्युली ऋषी सुनक जे भारतीय वंशाचे होते, आपण खूप गाजावाजा केला, कळलं का इथपर्यंत? ते आदळण्याचं कारण काय मानण्यात येते? कारण असं मानण्यात येते की प्रचंड फूड इन्फ्लेशन, फीजमध्ये जास्त, बरोबर सगळं. आणि तुम्हाला माहित असेल यांच्याच काळामध्ये ब्रिटनमधनं, ओके सॉरी युरोपियन युनियनमधनं ब्रिटन हा बाहेर आला, त्याला ब्रेक्झिट म्हणतात. युरोपियन युनियन ही युरोपाची एकीकृत झालेली एक संघटना आहे आणि त्यामधनं ब्रिटन बाहेर आला आणि त्याची आउटकम हे दिसायला सुरुवात झाली. कळलं काय दिसायला सुरुवात झाली? तर ज्या प्रमाणात ब्रिटनला मार्केट मिळायला पाहिजे होतं ते मार्केट मिळणं बंद झालं आणि त्यामुळे अनएम्प्लॉयमेंट आलं. कुठं? ब्रिटनमध्ये. 14 वर्षापासनं हे सत्तेवर आहे बरं का. कोण? ही कन्झर्वेटिव्ह पार्टी. इकॉनॉमिक पॉलिसीज, त्यानंतर हाय इन्फ्लेशन आणि त्यानंतर काही वादग्रस्त विधाने, या कारणामुळे लक्षात ठेवायचं. असं म्हणतात किंवा थेम्स नदी हे पुन्हा तिथं काय होऊन राहिली, म्हणजे खराब व्हायला काय झाली सुरुवात. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे कन्झर्वेटिव्ह पार्टी ही उडाली. ओके, एक इव्हन म्हणजे आपल्या इथं कसं मंत्री धनाधन आदळतात, जवळपास 50% मंत्री हे पराभूत झाले. ऋषी सुनक जिंकता जिंकता वाचले, आपला हारता हारता वाचले आणि 412 जागा कोणाला आल्या? लेबर पार्टीला. डन. लक्षात ठेवायचं, लेबर पार्टीचा एक मोठा इतिहास आहे बरं का. आणि लेबर पार्टीचं बघा आयडिओलॉजी काय, म्हणजे बरोबर कळेल तुम्हाला भारतासोबत काय परिणाम होऊन राहिला. लेबर पार्टी थोडी राईट विंग आहे, ओके सॉरी लेबर पार्टी थोडी लेफ्ट विंग आहे. लेफ्ट म्हणजे काय? समाजवादी तत्वाची आहे, बंद अर्थव्यवस्थेचं धोरण आहे याचं, आणि जास्त म्हणजे हायफाय नाही, एकदम आपलं क्लोज इकॉनॉमी आणि आपलं काम करायचं या तत्वावर काय करते लेबर पार्टी काम करत असते. ओके, हीच लेबर पार्टी आहे. आठवत असेल तुम्हाला की ज्या लेबर पार्टीनं भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला काय दिलं होतं? समर्थन. तुम्ही इतिहास जेव्हा वाचाल, बरोबर नाही का, ब्रिटनमध्ये सत्तांतर होते आणि तेव्हा भारतीय स्वातंत्र्यला चळवळीला म्हणण्यापेक्षा स्वातंत्र्य द्यायला प्रोसेसला काय होते सुरुवात. ही लेबर पार्टी आहे. आणि याच लेबर पार्टीच्या धर्तीवर तुम्हाला माहित असेल 1936-37 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. ती हीच लेबर पार्टी आहे, बरोबर. ज्याचं 1942 मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये काय झालं, विलिनीकरण झालं किंवा त्या विलिनीकरण शब्द वापरू आपण, जे झालं ती हीच लेबर पार्टी आहे, याच धर्तीवर ते आणलं होतं. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी तुम्हाला माहित असेल जनता नावाचं एक वृत्तपत्र पण काय केलं होतं, सुरू केलेलं होतं, बरोबर नाही का? तर ह्या लेबर पार्टीला मोठा इतिहास आहे. आता झालं काय, आता भारत ब्रिटन FTA ची चर्चा सुरू आहे, मुक्त व्यापाराची चर्चा सुरू आहे की जो सर्वात मोठा मुक्त व्यापार करार असणार आहे त्याला लेबर पार्टीचा विरोध आहे. का बरं विरोध आहे? कारण या पार्टीची आयडिओलॉजी ही उलटी आहे ना. ते म्हणतात की नको हे असं ग्लोबलायझेशन वगैरे नको. आणि दुसरं सर्वात महत्वाचं म्हणजे काय, पाकिस्तानला हा सपोर्ट करतो लेबर पार्टी आणि जम्मू काश्मीरच्या मुद्द्यामध्ये भारताच्या विरोधात आहे लेबर पार्टी, आणि हा युएनचा परमनंट मेंबर आहे, माहिती आहे. आणि पुढच्या वर्षी पाकिस्तान युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये 10 मेंबरमध्ये जाणार आहे, जे नॉन परमनंट असतात 2 वर्षासाठी. तिथं पाकिस्तान हा परमनंट आणि जम्मू काश्मीरला काय देणे म्हणजे यांचं समर्थन, म्हणजे यांचं असं म्हणणं आहे किंवा ह्युमन राईट्सचं तिथं व्हायोलेशन होत आहे असं लेबर पार्टीचं म्हणणं आहे. आणि म्हणून भारतामध्ये याची सडेतोड चर्चा सुरू आहे आंतरराष्ट्रीय दृष्टीनं, म्हणजे युनायटेड नेशन आणि दुसरं म्हणजे काय तर इकॉनॉमिक FTA आणि युनायटेड नेशनमध्ये हे दोघंही जाणं, त्यामुळे कुठेतरी एक नवीन मुद्दा भारताला बघायला मिळू शकतो. ओके, लक्षात ठेवायचं. नाव काय त्यांचं, काय, स्टारमर. ओके, इथपर्यंत हे नवीन ब्रिटनचे काय बनले, प्रधानमंत्री बनले. हे ऑफर नंतर बघतो, पहिल्यांदा बघा. ओके, ब्रिटनमध्ये हुजूर पक्षाचा ऐतिहासिक पक्ष आहे ना, मजूर हुजूर म्हणजे कन्झर्वेटिव्ह, आणि स्टारमर हे नवीन काय बनले, प्रधानमंत्री. हे नाव बरोबर लक्षात ठेवा. मोदीजींनी हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन पण म्हटलेलं आहे. पण बघू यांच्या पॉलिसीज कशा असतात, कारण शेवटी विरोधात असताना बोलणं एक असते, सत्तेत आल्यानंतर करणं वेगळं असते. विरोधात काय काही बी हाणता येते, अरे विरोधात फक्त बोलायलाच आहे ना, आतमध्ये गेल्यानंतर कळते अर हे पॉलिसी बदलवता येत नाही म्हणून. या तऱ्हेनं मग बरेच जण बघा ना, कोणताही पक्ष भारतात पण बघा, काँग्रेस आणि बीजेपीचे धोरणं विरोधात एक होते आणि का, आणि सत्तेत गेल्यानंतर वेगळे. जीएसटीला विरोध करणारे पहिल्यांदा नरेंद्र मोदी साहेब होते ना, ओके, की ज्यांनी जीएसटी रोल आउट केलं म्हणजे लागू केलं. ओके, जीएसटी आणणारा काँग्रेस होतं, ज्याला राहुल गांधी गब्बर सिंग टॅक्स म्हणतात. मग विषय काय आता, हा विरोध करणाऱ्याला आणलं आणि आणणाऱ्याने विरोध चालू केला. ते राजकारणाच्या गोष्टी असतात, तर आपण बघण्याचा प्रयत्न करू. हे मोदींकडून काय यांचं अभिनंदन केलेलं आहे. चला कळली इथपर्यंत रे, विरोध का बरं होत आहे, विरोध नाही, भारतामध्ये का बरं चर्चा आहे, जम्मू काश्मीर आणि दुसरं म्हणजे काय FTA. मी पुन्हा लक्षात ठेवायचं, भारताचा युरोपियन युनियन सोबत अजूनही FTA नाहीये, अजूनही नाहीये. फक्त एक त्या 4 देशासोबत FTA झालेला आहे. ओके, ज्याचं युट्यूब म्हणजे तुम्ही बघा भारताचा, त्याला म्हणतात इंडिया EFTA, बरोबर, हे एक झालेलं आहे. सोबत युरोपियन युनियन सोबत आणि ब्रिटन सोबत स्वतंत्र चर्चा आपली सुरू आहे. चला समजली इथपर्यंत? तर या प्रकारे ही चर्चा आहे ते. चला काही प्रश्न आहे का रे? का कोण म्हटलं? हो, तो याच पक्षाचा आहे तो. नाही नाही, सुनक नाही, सुनक आता आहे. सुनक 1.5 वर्ष कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या काळात ब्रेक्झिट वगैरे कन्झर्वेटिव्ह पार्टीने केला. कन्झर्वेटिव्ह पार्टीचे 4 प्रधानमंत्री बनले, 4 4 14 वर्षात. ओके, चलो, काय म्हटलं? ब्रिटनमध्ये संविधान नाही तर घटना दुरुस्ती होत नाही. नाही, तिथं परंपरेने चालते, त्याचा प्रश्न येत नाही. हा, सार्वजनिक राहणीमान पूर्णपणे डिस्ट्रॉय. कंबो बॅच घेतली आहे, टाइम कसं मॅनेज करा. ठीक आहे, मी सांगतो, लेक्चर घेतो आकाश. ओके, चलो डन. ओके ओके ओके, हा एस ATFA एकदम परफेक्ट. आणि जे लोक नवीन असेल, बरोबर, ही ऑफर अजूनही मला वाटते 1-2 दिवस सुरू आहे. ABHI हा कोड वापरा. बरं, 3 नाही, हे 5 जुलैपर्यंत ऑफर चालू आहे. यामधली ओके कोणती एक बॅच घ्या, तुम्हाला 15% ऑफ आणि चालू घडामोडी बॅच मोफत मिळेल. चालू घडामोडी बॅचचा अर्थ तो पूर्ण 15% बॅच आहे ती, 15 मार्कसाठी बॅच आहे ती. आणि जवळपास एका बॅचमध्ये 45+ मार्क काय होईल, कव्हर होईल. हे बेसिक बॅच आहे, कारण जोपर्यंत बेसिक मजबूत होत नाही बाकी गोष्टी करण्यात काहीच अर्थ नाही आहे. मग तुम्ही अटेम्प्ट 24ला द्या की मग 25ला द्या, विषय कळलं? ऑफरचा लाभ घ्या. आणि ज्यांना सराव प्रश्न करायचे असेल त्यांनी पैकीच्या पैकी सिरीज काय करू शकता, घेऊ शकता, बरोबर. यासाठी ऑफर काय वापरायचा आहे, मी याला एक व्हिडिओ घेतो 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 म्हणतो रे, पण ती कसं बॅचच्या ॲडव्हर्टायझिंग बद्दल सांगणं वगैरे माझ्याकडनं होत नाही तेवढं, पण मी घेतो एक वेळा स्वतंत्र, पण तत्पूर्वी तुम्ही बघून घ्या. चला, काय प्रश्न आहे का? इतक्या लवकर निवडणुका नाही, बरोबर आहे, मध्यावधी निवडणूक आहे, मध्यावधी नाही, सार्वत्रिक निवडणूक आहे, एवढ्या लवकर कशा केला? हा जो आहे ना ऋषी सुनक, हा मॅडमनं राजीनामा दिला म्हणून हा सत्तेवर आला होता ऋषी सुनक, कळलं का? म्हणजे उदाहरणार्थ एकाच पक्षाचे 2 प्रधानमंत्री, त्या पद्धतीनं. चलो, प्राचीन भारतावर नाही, प्राचीन भारत कारण तो इकडला येतो. चला ठीक आहे, चला फटाफट बटन काळी करा आणि पटकन लेक्चर काय करा, शेअर करा. मग सर्वसामान्य गावातल्या चौकातल्या पानटपरीवाला पण कळलं पाहिजे की ब्रिटनमध्ये नेमकं काय झालं. ओके, चलो डन.